घरात
म्हणजे घरात अचानक भांडणं वाढायला लागतात.
हो. आणि आलेला पैसा की नाही तो टिकत नाही.
आणि घरात दिवा लावून सुद्धा एक प्रकारचा जडपणा जाणवतो.
असं कधी जाणवलंय का?
आपल्याला मिळालेल्या स्रोतानुसार ही घरातल्या तथाकथित नकारात्मक ऊर्जेची काही काही प्राथमिक लक्षणं असू शकतात.
आणि आज आपण ह्याच गूढ पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
आणि ही चर्चा आपण करणार आहोत एका सामान्य कुटुंबाच्या असामान्य अनुभवातून. आजचा आपला स्रोत पुण्यातील बिद्रीकर कुटुंबाची एक रंजक कथा सांगतो.
अच्छा, बिद्रीकर कुटुंब.
हो. अमोल, प्रिया, त्यांची लहान मुलगी आन्या आणि अमोलची आई शकुंतला काकू. एका अगदी आपल्यासारख्या मध्यमवर्गीय घरात की नाही काहीतरी विचित्र घडायला लागतं.
आणि त्यातूनच घरातल्या ऊर्जेचं एक वेगळंच रहस्य उलगडत जातं.
बरोबर.
म्हणजे या स्रोताचा उद्देश फक्त भीती घालणं नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही. उलट नकारात्मक ऊर्जा म्हणजे नेमकं काय?
तिची सूक्ष्म चिन्ह कशी ओळखायची?
आणि हो, त्यावर काही सोपे व्यवहारिक उपाय काय आहेत, हे सगळं त्या बिद्रीकर कुटुंबाच्या प्रवासातून आपल्याला समजावून सांगायचं आहे.
चला तर मग या कथेच्या माध्यमातून या अदृश्य ऊर्जेचा मागोवा घेऊया.
तर कथेची सुरुवात होते का रात्रीपासून.
अच्छा.
प्रिया म्हणजे अमोलची पत्नी, ती किचनमध्ये पाणी पित असते आणि अचानक तिची नजर फ्रीजच्या काचेवर पडते.
आणि
तिला तिथे कुणाची तरी सावली असल्याचा भास होतो. ती एकदम दचकते, मागे वळते, तर तिथे कोणीच नसतं.
बापरे.
पण मग ती स्वतःला समजावते असेल की हा भास आहे म्हणून.
हो, ती म्हणते आजकाल खूप थकवा आलाय, त्यामुळे भास होत असतील.
पण इथे कथेची सुरुवात एका मानसिक अनुभवाने होते जो सिद्ध करता येत नाही.
पण स्रोत लगेचच दुसऱ्या दिवशी एक भौतिक घटना घडवतो.
अगदी. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल ऑफिसला जायला निघतो, पण त्याची गाडी जी कालपर्यंत एकदम व्यवस्थित होती ती अचानक बंद पडते.
सुरूच होत नाही.
अजिबात नाही. तो वैतागून मेकॅनिकला बोलावतो. मेकॅनिक येतो, सगळी गाडी तपासतो आणि म्हणतो,
साहेब, गाडीत तर काहीच प्रॉब्लेम नाहीये.
बरोबर. आणि इथेच स्रोतामधलं ते पहिलं विचार करायला लावणारं वाक्य येतं.
कोणतं?
तो मेकॅनिक अगदी सहजपणे म्हणतो, कधीकधी जागेची ऊर्जा भारी असली की मशीन पण बंद पडतं साहेब.
अच्छा, म्हणजे एक तांत्रिक माणूस ऊर्जेबद्दल बोलतोय.
हो. आणि अमोल जो यावर विश्वास ठेवत नाही तो हसतो, पण प्रियाच्या मनात मात्र तो विचार घर करून राहतो.
आणि इथूनच मग घटनांची एक मालिका सुरू होते, नाही का?
हो, घरात अचानक वस्तू पडायला लागतात. भिंतीवरची फोटो फ्रेम खाली पडते.
कपाटातून पुस्तकं आपोआप सरकून खाली येतात.
हे सगळं बघून अमोलची आई शकुंतला काकू त्या काय म्हणतात?
ते एक महत्वाचं वाक्य म्हणतात. ते म्हणतात, हे काहीतरी बरोबर नाही, घराची हवा बदलली आहे.
घराची हवा बदललीये हे खूप सूचक आहे.
आहे की नाही? आणि याच धर्तीवर स्रोत नकारात्मक ऊर्जेचे तीन मुख्य प्रकार स्पष्ट करतो.
थांबा थांबा, म्हणजे ही नकारात्मक ऊर्जा म्हणजे फक्त एकच प्रकार नसतो, तिचे वेगवेगळे प्रकार आहेत? हो, स्रोतानुसार याचे तीन मुख्य स्रोत आहेत. पहिला प्रकार आहे स्टॅग्नंट एनर्जी.
स्टॅग्नंट?
हो.
म्हणजे थांबलेली ऊर्जा.
अगदी बरोबर, थांबलेली ऊर्जा.
ज्या घरात हवा आणि प्रकाश कमी असतो, जिथे खूप पसारा असतो, तिथे ही ऊर्जा तयार होते.
म्हणजे थोडक्यात जिथे भौतिक जडत्व आहे तिथे ऊर्जेचंही जडत्व येतं.
अगदी.
दुसरा प्रकार आहे इमोशनल एनर्जी, म्हणजेच भावनिक ऊर्जा. ही सर्वात जास्त प्रभावी असते.
म्हणजे घरातली भांडणं, राग, तणाव या सगळ्यामुळे?
बरोबर. आपण म्हणतो ना, त्या घरात पाय ठेवत नाही, खूप टेन्शन वाटतं, तो याच ऊर्जेचा परिणाम. आणि तिसरा प्रकार थोडा गूढ आहे.
कोणता?
रेझिज्युअल एनर्जी, म्हणजे उरलेली किंवा अवशिष्ट ऊर्जा.
अवशिष्ट ऊर्जा म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं की त्या घरात पूर्वी राहिलेल्या लोकांच्या तीव्र भावना किंवा त्यांच्यासोबत घडलेल्या घटनांची एक ऊर्जा छाप मागे राहते.
अच्छा.
आणि या कथेनुसार बिद्रीकर कुटुंबाच्या घरात या तिन्ही प्रकारच्या ऊर्जेचा संगम झालेला दिसतो. हो, आणि त्यामुळे समस्या अधिक गंभीर होते.
आणि या समस्येची तीव्रता पुढच्या दोन घटनांमधून अगदी स्पष्ट होते. पहिला संकेत त्यांच्या मुलीशी, आनियाशी संबंधित आहे, बरोबर?
हो, नेहमी हसरी आणि खेळकर असणारी आन्या अचानक खूप शांत होते, एकटीच बसून राहते.
आणि मग ती रात्री तिच्या आईला काहीतरी सांगते.
हो, एका रात्री ती झोपताना प्रियाला म्हणते, आई, माझ्या रूममध्ये खिडकीजवळ कोणीतरी उभं असतं.
बापरे!
हे एक अत्यंत महत्वाचं चिन्ह आहे असं स्रोत सांगतो, कारण त्यात म्हटलं आहे की लहान मुलं आणि प्राणी ऊर्जेप्रती खूप संवेदनशील असतात.
त्यांच्या मनात मोठेपणी येणारे तर्कवितर्क नसतात.
अगदी. त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया खूप नैसर्गिक आणि खरी असते.
आणि दुसरा मोठा संकेत तर खूपच धक्कादायक आहे, घरातली झाडं कोमेजायला लागतात.
हो, अमोलचं लक्ष जातं की बाल्कनीतली जी झाडं नेहमी हिरवीगार असायची ती आता पूर्णपणे मरगळलेली आहेत.
माती ओली आहे, खत योग्य आहे, तरीही.
हो, आणि इथे स्रोतामध्ये एक अतिशय प्रभावी वाक्य आहे.
कोणतं?
झाडं पहिली मरतात, मग माणसं थकतात.
वा, हे वाक्य खूप काही सांगून जातं.
म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम आधी निसर्गावर होतो, सजीव वनस्पतींवर. ते आपल्याला एक प्रकारचा इशारा देत असतात.
आणि मग ती मरगळ माणसांमध्ये उतरायला लागते.
बरोबर. आणि आता प्रिया आणि शकुंतला काकूंना खात्री पटते की घरात काहीतरी मोठी गडबड आहे.
पण हे तपासावं कसं? इथेच कथा एका रंजक वळणावर येते. शकुंतला काकू काही पारंपरिक चाचण्या करायचं ठरवतात.
हो, मी वाचलं त्याबद्दल. कोणती होती पहिली चाचणी?
पहिली आणि सोपी चाचणी आहे फ्लेम टेस्ट, दिव्याच्या ज्योतीची परीक्षा.
अच्छा.
शकुंतला काकू देवापुढे तुपाचा दिवा लावतात आणि त्या दिव्याची ज्योत की नाही ती विचित्रपणे हलू लागते. कधी खूप उंच जाते तर कधी अचानक छोटी होते.
अस्थिर ज्योत म्हणजे घरातल्या अस्थिर ऊर्जेचं प्रतीक असं मानलं जातं.
हो. मग दुसरी चाचणी मीठ पाण्याची चाचणी.
ती तर खूपच सोपी आहे. एका काचेच्या ग्लासात पाणी घेऊन त्यात खडे मीठ घालायचं. यानंतरची चाचणी थेट आन्याच्या अनुभवाशी जोडलेली आहे. अचानक तापमान बदलणं.
आन्याच्या खोलीत पंखा चालू असूनही प्रियाला अचानक एका कोपऱ्यात विचित्र थंडावा जाणवतो.
स्रोत याला डेड एनर्जी किंवा ऊर्जाशून्य जागा म्हणतो.
आणि यातली एक चाचणी तर मला खूप पटली, पाहुण्यांना जडपणा वाटणं.
हो, त्यांच्या घरी शेजारची एक वहिनी येते आणि घरात शिरताच म्हणते, "प्रिया, आज घरात जरा भारी वाटतंय, सगळं ठीक आहे ना?"
ही तर बाहेरून आलेली चेतावणी आहे असं स्रोत म्हणतो. कारण बाहेरून आलेली व्यक्ती त्या घरातल्या ऊर्जेला लगेच ओळखते.
कारण ती त्या वातावरणाची सवयीची नसते.
अगदी. याशिवाय रात्री टकटक आवाज येणं, घरात विचित्र वास येणं आणि महत्वाचं म्हणजे घरातल्या सगळ्यांना प्रमाणापेक्षा जास्त झोप येणं.
उठल्यावरही थकल्यासारखं वाटणं.
हो, जणू काही घरातली ऊर्जा तुमची जीवनशक्ती शोषून घेत आहे. आता समस्या तर निश्चित झाली, पण त्यावर उपाय काय? आणि इथे मला स्रोताची सर्वात चांगली गोष्ट ही वाटली की तो फक्त समस्या सांगून थांबत नाही.
तर त्यावर तब्बल 20 प्रभावी उपाय सुचवतो. आणि ते उपाय फक्त पूजापाठ नाहीत.
हीच तर खासियत आहे. त्यात अनेक व्यावहारिक गोष्टी आहेत.
हो, आपण या उपायांना तीन मुख्य भागांमध्ये विभागू शकतो: शुद्धीकरण, प्रवाह आणि कंपन बदल.
हे वर्गीकरण खूपच सोपं करतंय सगळं. तर मग शुद्धीकरण गटात कोणते उपाय येतात?
यात सर्वात पहिला आणि महत्वाचा उपाय आहे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे.
Salt energy cleaner.
हो, मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं असं मानलं जातं. याच गटात कापूर जाळणे किंवा धूप लावणे यांचाही समावेश आहे.
आणि दुसरा गट प्रवाह. याचा संबंध त्या स्टॅग्नंट एनर्जीशी आहे का?
अगदी बरोबर. प्रवाह गटातला सर्वात महत्वाचा उपाय आहे घरातील पसारा कमी करणे.
डिक्लटरिंग.
हो, स्रोतानुसार जुन्या, तुटक्या, न वापरलेल्या वस्तू म्हणजे मृत ऊर्जा. त्या घरात ऊर्जेचा प्रवाह अडवतात.
म्हणजे घरातून पसारा काढला की मनातला पसाराही कमी होतो.
अगदी. दुसरा उपाय आहे सकाळ संध्याकाळ खिडक्या उघड्या ठेवणे. घरात ताजी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ देणे.
आणि तिसरा गट कंपन बदल, हा ऐकायला खूपच रंजक वाटतोय.
कंपन बदल म्हणजे घराच्या वातावरणाचे व्हायब्रेशन्स बदलणे.
यात स्वामी समर्थांचं नामस्मरण किंवा कोणताही सकारात्मक मंत्रोच्चार येतो.
शब्दांमध्ये आणि ध्वनीमध्ये प्रचंड ऊर्जा असते असं म्हणतात.
हो, नामस्मरणाने घरातले व्हायब्रेशन्स त्वरित बदलतात असं स्रोत सांगतो. यासोबतच घरात शांत संगीत लावणे, विंड चाईम लावणे,
ज्यामुळे सकारात्मक ध्वनी लहरी निर्माण होतात.
हो, हे सर्व उपाय भावनिक ऊर्जेला संतुलित करतात.
वा, म्हणजे हे उपाय तिन्ही प्रकारच्या ऊर्जेवर काम करतात. आता हे सगळं बिद्रीकर कुटुंबाने केलं का?
हो, कथेच्या शेवटी हेच होतं. शकुंतला काकूंच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीला अमत्तेने असलेला अमोलही मदतीला येतो.
आणि मग घरात बदल घडायला लागतात.
चमत्कारिक बदल. जी झाडं कोमेजली होती त्यांना नवीन पालवी फुटते, ती पुन्हा हिरवीगार होतात.
आणि अन्या?
शांत आणि उदास झालेली अन्या पुन्हा हसायला, खेळायला लागते. तिचं रात्री घाबरणं बंद होतं.
घरातला तो जो एक प्रकारचा जडपणा होता तो पूर्णपणे नाहीसा होतो.
हो, आणि कथेचा शेवट शकुंतला काकूंच्या एका सुंदर वाक्याने होतो.
काय म्हणतात त्या?
घरातलं वातावरण बदललेलं पाहून त्या म्हणतात, घर स्वच्छ ठेवला म्हणजे ते मातीचं घर राहत नाही, ते देवाचं मंदिर होतं बाळांनो.
वा, हे वाक्य या संपूर्ण कथेचं सार सांगतं.
अगदी. घराची भौतिक स्वच्छता आणि भावनिक शुद्धता यांचा थेट संबंध घरातल्या ऊर्जेशी आहे, हेच त्यांना सांगायचं आहे.
खरंय, या स्रोताचा मुख्य संदेश हाच आहे की आपलं घर केवळ विटा सिमेंटची वास्तू नाही.
तर ते एक जिवंत ऊर्जेचं केंद्र आहे. घरातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक कोपरा आणि आपले विचार, आपल्या भावना या सगळ्याचा ऊर्जेवर परिणाम होतो.
हो, आणि स्रोतातील शेवटचं वाक्य या चर्चेचा सार अचूकपणे मांडतं.
कोणतं?
तुमचं घर फक्त भिंतींनी बनलेलं नसतं, ते ऊर्जा बनवते. जशी हवा दिसत नाही, तशी ऊर्जा पण दिसत नाही, पण तिचा परिणाम प्रत्येक श्वासात जाणवतो.
खरंय, आपण यावर विश्वास ठेवो वा न ठेवो, आपलं वातावरण आपल्या मनावर परिणाम करतं, हे तर मानसशास्त्रही सांगतं.
खरंच, यावर विचार करायला हवा.
आणि हा स्रोत एक विचार करायला लावणारा प्रश्न आपल्या समोर ठेवतो.
कोणता?
यात तुटलेली वस्तू किंवा बंद खिडकी यासारख्या भौतिक गोष्टींचा संबंध थेट आपल्या भावनिक स्थितीशी जोडलेला आहे की नाही?
हो.
तर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपण अनेकदा आपल्या मानसिक शांतीसाठी मोठे बदल करायचा विचार करतो, पण कदाचित आपल्या आसपासच्या वातावरणातील असा कोणता छोटासा, अगदी किरकोळ भौतिक बदल असेल जो आपल्या मानसिक आणि भावनिक स्थितीवर मोठा सकारात्मक परिणाम घडवून आणू शकेल.